श्री सद्गुरू प्रभाकर महाराज यांच्या अडुसष्टाव्या पुण्यतिथीनिमित्त व अभिवादनाच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी प्रभाग क्रमांक एकचे काँग्रेसचे नेते भीमराव मामा शिंदे यांचेकडून काँग्रेसचे शहर अध्यक्ष माननीय चेतनभाऊ नरोटे तसेच अनुसूचित जातीचे काँग्रेसचे शहर अध्यक्ष माननीय उमेशदादा सुरते तसेच सुशील बंदपट्टे यांच्या हस्ते भाविकांना प्रसाद वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी मोठ्या प्रमाणात भाविकांची उपस्थिती होती. प्रभाग क्रमांक एक प्रभाकर वस्तीमधील काँग्रेसचे आकाश वाघमारे, अक्षय थोरात, चिंटू कांबळे, सचिन कांबळे, सचिन सुरवसे, रजाक शेख, संजय वाघमारे, सिद्धार्थ वाघमारे, लक्ष्मण बनसोडे, राजू नागटिळक, प्रभाकर बनसोडे आदी कार्यकर्ते कार्यकर्ते उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी स्टार साम्राज्य न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबून आपल्या मोबाईलवर नोटिफिकेशन्स मिळवा.